Mauli Tours and Travels आयोजित 16 कुलस्वामिनी राजस्थान यात्रा 2025 या भक्तिमय, आध्यात्मिक आणि अविस्मरणीय यात्रेचा भावस्पर्शी सांगता समारंभ 24 जुलै 2025 रोजी संध्याकाळी पार पडला. या समारंभाला सर्व यात्रेकरू प्रेमाने आणि मनापासून सहभागी झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर DM Nerkar यांनी अत्यंत ओघवत्या शैलीत केले. कार्यक्रमाची सुरुवात झाली ती श्री RL वाणी यांच्या प्रास्ताविकाने. त्यांनी यात्रेचे महत्त्व, देवीच्या कृपेची अनुभूती आणि प्रत्येक यात्रेकरूंच्या सहभागाचे मनपूर्वक कौतुक केलं. यानंतर आपल्या सहलीतील स्मरणीय क्षण, गमती जमती, भावनिक आठवणी या साऱ्यांचाच एक साक्षात झराच वाहू लागला. प्रथम यात्रेत सहभागी भगिनी वर्गाने आपल्या अनुभवांची पोतडी उलगडताना जेवणाची उत्तम व्यवस्था, प्रत्येक कुलस्वामिनीचं मनाजोगतं दर्शन आणि एकूणच यात्रेतील सांघिक आत्मीयता या साऱ्या गोष्टी अतिशय भावपूर्ण शब्दात मांडल्या. त्यांच्या बोलण्यातून समाधान, भक्तिभाव आणि एकात्मतेची प्रचिती येत होती. मग पुरुष यात्रेकरूंनीही आपल्या भावना मोकळेपणाने व्यक्त केल्या. यानंतर आले एक हृदयस्पर्शी क्षण. या समारंभात यात्रेदरम्यान मूकपणे कार्यरत राहिलेल्या आपल्या स्टाफ टीमचा विशेष सत्कार करण्यात आला. संपूर्ण यात्रेदरम्यान गिसुलाल महाराजांनी प्रेमाने मनापासून सुग्रास व घरगुती चव असलेले भोजन तयार केले. प्रत्येक जेवणात मायेचा स्पर्श आणि अनुभवी हाताची चव होती. त्यांच्या या सेवेसाठी श्री राजेंद्र कोठावदे यांच्या हस्ते त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. प्रवासाचे उत्कृष्ट नियोजन आणि समन्वय सांभाळणारे श्री महेंद्र भाऊ यांचा सत्कार ग्रुपमधील तरुण इंजिनियर श्री भूषण कोठावदे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रामाणिकपणे जबाबदाऱ्या पार पाडणारे श्री रावसाहेब यांचा सत्कार श्री शरद पाटील यांच्या हस्ते झाला. निःशब्दपणे मदतीला हजर असणारे श्री रोहित यांचा सत्कार श्री प्रभाकर पाचपुते यांनी केला. स्वयंपाकघराचा गाभा असलेल्या सौ माईबाई दुसाने यांचा सन्मान सौ वैशाली पाटकर यांनी केला. स्त्रियांची खास मदतनीस म्हणून कार्यरत असलेल्या कुमारी पूनमचा सन्मान सौ कल्पना माकडे यांनी केला. या यात्रेचा सुरक्षित प्रवास घडवणारे आपले प्रिय ड्रायव्हर श्री अंकित यांचा सत्कार आदरणीय श्री मधुकर कोठावदे यांच्या हस्ते करण्यात आला. बसच्या स्वच्छतेची जबाबदारी पेलणारे श्री रामा यांचा सत्कार श्री कृष्णाभाऊंनी केला. यानंतर कार्यक्रमात आला एक अत्यंत हृदयस्पर्शी क्षण. माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या सौ आशा कोठावदे त्यांच्या सत्कारासाठी पुढे आल्या सौ कलाताई आणि सौ रेखा वाणी आणि माऊली टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे सर्वेसर्व श्री सुनील कोठावदे यांचा सत्कार. त्यांच्या सत्कारासाठी पुढे आले श्री RL वाणी आणि बापूसाहेब श्री सुरेश कोठावदे. सत्काराला उत्तर देताना सुनीलजी व आशाताईंच्या डोळ्यातून खरं प्रेम ओघळत होतं. त्यांनी मनापूर्वक आभार मानले आणि हे सांगितलं की हे यश आमच्या एकट्याचं नाही, ही आपल्या सगळ्यांची यात्रा होती. जेवणानंतर सर्वांनी एकत्र येत स्मरणीय ग्रुप फोटो घेतले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान, डोळ्यात ओल आणि मनात आठवणींचा खजिना होता.
रात्री 11 वाजता परतीचा प्रवास सुरू झाला. पण या प्रवासातही शरीर घरी निघाले असले तरी मन अजूनही त्या मंदिरात, त्या चैतन्यपूर्ण क्षणात गुंतले होते. सोळा कुलस्वामिनी Rajasthan यात्रा 2025 ही केवळ यात्रा नव्हती, ती होती एक भावसंपन्न, आध्यात्मिक आणि कौटुंबिक यात्रा.